Hingoli विधानसभेत सलग 2 वेळा निवडून आलेले भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे विकासप्रिय म्हणून त्यांचं नाव असं गाजवलं जात आहे. सध्या काही दिवसावर निवडणुका होणार आहेत, मात्र मी सध्या भांडेगाव गावामध्ये आहेत. आपण इथे पाहू शकता की इथे मुस्लिम समाजाचं धार्मिक स्थळ आहे आणि तिथेच एक गटारगंगा वाहत आहेत. अनेक दिवसापासून अनेक वेळा या ग्रामपंचायतला तसे येथील लोकांना सांगितलं सुद्धा कुठल्या प्रकारचा त्यांनी रस्ता केला नाही. आपण पाहू शकता की हेच या नागरिकांना मुख्य रस्ता आहे आणि याच गटारातून यांना ये जा करावी लागत आहे. विशेष म्हणजे पायी पायी तर सोडा, गाडीवर सुद्धा या रस्त्याने जाता येत नाहीत. कुठंतरी सगळं घाण पाणी साचलेलं आहे आणि याचमुळे कुठं गावात रोगराई पसरली आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्या येथील नागरिक आहेत, माजी सरपंच आहेत, स्वतः ते आपल्यासाठी बोलणार आहेत. दादा, काय समस्या पूर्ण झाल्या, काय झाल्या आपल्या गावच्या, काय सांगाल आपण?
कालच Hingoli येथे अमित शहाची बैठक झाली. त्यावेळेस तानाजी मुटकुळे म्हणले की मी मागल्या 10 वर्षाच्या विकासावर निवडून येणार आणि 10 वर्षात जे विकास जे झाला ते हे तुमच्या डोळ्यासमोर विकास आहे. आणि शेतामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना विचारा, 4 तासाच्या वरी लाईन नाही आणि कुठल्याच प्रकारचा विकास सुद्धा नाही. प्रत्येक गावात जा, हीच कंडिशन दिसणार. आणि ते म्हणतात की मी विकासाच्या जोरावर निवडून ये. विकास हा तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि हे बघून घ्या सगळं की कारण कोणत्याच प्रकारची सोयाबीनला भाव नाही. आणि प्रत्येक जाग्यावर जाऊन ज्यावेळेस सुरुवातीला तानाजी मुटकुळे होते ते म्हणले आम्ही 10,000 भाव देऊ, 8,000 देऊ आणि आता 3,500 रुपये फक्त भाव भेटतोय सोयाबीनचा. आणि तसंच कापसाचा भाव सुद्धा 9-8 हजारावरचा भाव आता 6,000वर येऊन टेपला आणि म्हणतात आमचा विकास झाला. विकास झाला फक्त तो त्यांचा झाला, सामान्य जनतेचा कुठलाही विकास झालेला नाही.
भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे सलग 2 वेळा आपल्या विधानसभेवर निवडून आले आणि तिसऱ्यांदा पुन्हा निवडून येणार असे हॅट्रिक मारणार म्हणून असं सांगत आहेत, काय सांगाल आपण?
2 वेळा आले, हॅट्रिक मारूच शकत नाहीत. यावेळेस त्यांची कोणतीही हॅट्रिक चालणार नाही, कारण आम जनता ही सार्वजनिक त्यांच्यावर नाराज आहे आणि कुठेच त्यांचा चालणार नाही, हे आम्ही सिद्ध करून दाखवतो.
एक मुस्लिम समाजाचं धार्मिक स्थळ आपल्या गावात हा, त्याच्या समोरच असं गटार पाणी वाहत आहे.
हा
एक उपसरपंच हा आपण, कसं बघता याच्याकडे?
हो, हे दुर्लक्ष आहे आणि याच्याकडे बघण्यासारखं काहीच हे सुद्धा नाही. कारण बरेच वेळा तानाजी मुटकुळेंना आम्ही सांगितलं की बाबा इथं आम्हाला रोड द्या, पण त्यांनी कोणत्याच प्रकारचं आमचं ऐकलेलं सुद्धा नाही. आणि 10 वर्षात त्यांनी 10 लाख सुद्धा निधी भांडेगावला टाकलेला नाही. फक्त टाकला तो महादेव मंदिरासाठी. आमच्या गावात सुरुवातीला सभामंडप झालं, हनुमान मंदिर, त्याच्यात 25 वर्ष कुत्रे हागले. प्रत्येक गावात प्रत्येकांना विचारा. आणि यावेळेस 15 ते 25 लाखाचं महादेव मंदिरासाठी सभागृह दिलं, त्यात सुद्धा ते कुत्रेच जाऊन हागायले. कारण जोपर्यंत तानाजी मुटकुळेचे काम असे चालतील तोपर्यंत मंदिरात सुद्धा कुत्रेच आहेत. हे मस्जिदचं काम बघा, हे सुद्धा असंच आहे. आणि गावात कुणालाही जाऊन विचारा तुम्ही, हे काम असेच चालू आहेत त्यांचे.
नक्कीच एक धार्मिक स्थळ आहे मुस्लिम समाजाचं आणि तिथून अशी गटार गंगा वाहत आहे, गटार पाणी, घाण पाणी वाहत आहे. त्याच्याकडे कुठंतरी लक्ष केलं पाहिजे होतं, आमदार साहेबांनी रस्ता दिला पाहिजे होता, मात्र नाही दिल्याची संतप्त प्रक्रिया नागरिकांनी दिली आहे. आपल्यासोबत एक मुस्लिम बांधव आहेत. दादा, तुम्ही किती वर्षापासून राहता, काय रस्त्याचा प्रश्न आहे ना? आता एक तुमचं धार्मिक स्थळ येत आहे.
आम्ही लहानपणापासून आजोबा पंजोबापासून आम्ही राहतो इथं, आजोबा पंजोबापासून राहतो. फक्त इथं नुकसान हेच आहे आमच्या मंदिरासाठी, फक्त एवढंच ही परेशानी आहे.
आता तुम्ही इथं धार्मिक स्थळ आहे तुमचं, नमाज अदा करता तुम्ही, तर या कुठेतरी घाण पाण्याचा तुम्हाला वास येत असेल, काय सांगाल तुम्ही?
हो. नाही, वास येते आतमध्ये बा वल फुटलेली आहे, आतमध्ये मस्जिदमध्ये वल फुटलेली आहे, इथलं कोणीच काही करायला नाही.
काय आमदार साहेब रस्ता वगैरे मागितला होता का आपण?
नाही, सांगितलं होतं आम्ही, सांगितलं होतं, तरी त्याने काय त्याच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे पूर्ण, ह्याच्यावर पूर्ण दुर्लक्ष केलं आहे. भाई मसनोटा आहे, मसनोटा पूर्ण तेच केलेलं आहे, पूर्ण दुर्लक्ष त्याने.
तर आता निवडणुका होणार आहेत 20 तारखेला.
हो.
तिथले जे विद्यमान आमदार आहेत दोन वेळा निवडून आले, पुन्हा तिसऱ्यांदा माझाच विजय होईल असं सांगतात, काय सांगाल आपण?
नाही नाही नाही, कधीच होणार नाही. हे जरांगे पाटलाच होईल फक्त.
काय आता 20 तारखेला निवडणुका कोणाला निवडून देणार, कोणता उमेदवार?
हो, जरांगे पाटील, रमेश शिंदे.
जे शेतकरी नेते आहेत रमेश शिंदे, अपक्ष उमेदवार आहेत.
अपेक्षा हा रमेश शिंदेलेच होणार सब पूर्ण मतदान.
ते ज्याच्या घरी बोर आहे त्याचं चांगलं, ज्याच्या घरी गरीब सरीब लोक आहे त्याचं काहीच खरं नाही या गावामध्ये. फक्त नुसतं लखपती गाव म्हणून असं जाहीर झालंय, भांडेगाव आहे आमचं गाव.
गावाचं नाव लखपती आहे, मात्र गावात समस्या खूप आहेत.
हो, खरंच आहे, काहीच नाही आमच्या गावात सुविधा, म्हणजे अशी काहीच नाही. रोड बी नाहीत आमच्या इकडे, फार कसे रोड आहेत.
तेच आहे आता, फोटो काढा आता.
किती बायांना सांगलं तर कोण काय करणार आहे या गावामध्ये? नुसते हत म्हणा हत भांडेगावचे लोक.
रोडाचा फोटो काढा.
तर तुमच्या गावामध्ये पाणी नाही, मग पाणी कुठून आणता पिण्यासाठी तुम्ही?
आजच नाही आता ना मग कोणाच्या इथं बोरा असले, कोणाच्या विहिरीचं, कोणाचं कशाचं पाणी नाही. उन्हाळ्यात पाणी पियाला सुद्धा नसते.
लोक बोलतात पण तसंच नेणं लागतंय.
जोपर्यंत निवडून येत नाही तोपर्यंत विकास करतात, नाही तर काय विकास करणार आहे ते गावचा? या आम्ही मतदान देतो, खातात आपले, बस घेतात पैसे उचलू उचलू आरामात राहतात ते लोक, आणि गरीबाचं मरणच आहे इथं.
आता 20 तारखेला मतदान आहे, परत तुम्ही मुटकुळे साहेबांना निवडून देणार का आमदार?
देऊ ना, निवडून देणार ना, निवडून देणार. गावाचं काय कल्याण केलं तर निवडून देतील लोक गोरगरीब. काय करणार, मतदान देऊन बी देणंच भाग आहे, असं बी मतदान तर करणंच आहे ना लोकांना, कोणाला नाही तर कोणाला. पण या गावचे लोक असे गरीब सरीब राहतात, त्याचं काय खरं या गावाचं? फक्त विकास करायला करतात. इकडे आहेत ना, पण इकडे काहीच रस्ते नाही, 2-3 गल्ल्यान काहीच रस्ते नाहीत. आम्हाला इथून येता सुद्धा येत नाही या गल्लीतून. गावात आहेत ना, ज्याचे श्रीमंत लोक आहेत तिथं गल्ली येतात, सगळे रस्ते येतात, फक्त गोरगरिबाला रस्त्यात नाही इथं.
रस्ते नाही, हे त्रास आहे पाण्याचा.
कुठून पाणी आणता मग आपण?
पाणी ही आता या माणसाचं तसे चाललेलं, पाणीच नाही ना गावात. महिना झालं पाणी नाही,
किती दिवसापासून अशी समस्या आहे पाण्याची?
महिना झाला, दिवाळीच्या आधीपासून पाणी नाही.
काय?
आमची आता गडे माणसांना बाया माणसं काय माहिती. ते असे
आता ही लहान लहान लेकरं
हे रोड नाही, लाईटाचं काय बरं आहे, तसेच आणि काही येतात जातात काही लाईटच आहे. ते काय करतील पुरं नाही गेल्यावर. म्हणायचं एक मत तुम्हाला शेती गव्हासाठी पाहिजे का काहासाठी का घरापाशी पाहिजे उद्या तुम्हाला गावात नाही केलं. हे असे गड्डे केले तर हे पाणी पाहा ना का जात आले का कोणा ठाता कोण येते ते आपल्याला काय माहिती.
काय नाही, ह्या पाणी आहे का आता? पाणी नाही, पाणी नाही बरोबर, काय नाही. त्याने केलं जमतंय. हो, लाईट नाही बरोबर आमच्या गावाला.
किती दिवसाला पाणी येते? पाणी मग नसल्यावर
आता 8 रोज झाले पाणीच नाही. दीड महिना, दीड महिना आम्ही शेती.
कुठून आणता पाणी मग पिण्यासाठी?
मग आता याच्या नळाचे शेतून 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 आणतो आम्ही पाणी. हो, मस्त झालं ते खांडव ते पाहा ना.
चिखल पहा ना.
दव सगळे सगळे सरपंच पैसे खाऊन घेतले, आम्हाला काहीच नाही. दवा नाही, आम्ही मरायला दवा
काय ते चिखलामुळे
टमार पडालो फिल्टर कसं कसं.
येत आहे तिकडून हे असं पाणी पाहे, कुठून जायचं ट्रॅक्टर, माया माणसं कोण कसं जाईल? आता इथून द्यायला कोणी बी असं पाणी काढून द्यायचं साजरं नाली करून, पण कोणी तयारच नाही बोलायला. हे निकास असा केला का हे पाण्याचा?
एकदा माग माग दाखवा ना विकास.
हे विकास पहा नाही हे पाण्याचा आपण मग काय प्रश्न म्हणला तर बोलायला तयार नाही ते. आता काय सांगता येत नाही, कोणता येईल आणि कोणता नाही.
आता काय सांगावं आम्ही?
हो ना,
हा, कोण येते कोण जाते कोणाला काय ते.
हो ना. कोणाच्या फटफटी आता एवढीशी रस्ता आहे हो, तिथून गाडी आणता येईना आम्हाला. या चिखलानं गाड्या जाईन आता. मग काय करावं, एवढी लेकरं बारबार कशी जायचं त्या याच्यातून येणार त्या, असं आहे ना.
शेतकरी नेते आहेत रमेश शिंदे, त्यांनाच आम्ही विधानसभेत पाठवणार असं सुद्धा येथील नागरिक सांगितलं. अजून आपल्यासोबत एक नागरिक आहेत. दादा, काय आहे तुमच्या गावामध्ये समस्या काय आहे? रस्ते, वीज, पाणी समस्या सोडवल्या का आमदार साहेबांनी?
आमदार साहेबांनी काही केलं नाही हो. शेतकऱ्या रमेश शिंदे आहेत ना, हे यायला कोणतं पद नसताना याने शेतकऱ्यासाठी झटले आणि आता जे उभे राहिलेत आम्ही त्याला संधी देऊ. रमेश शिंदेला संधी देणार.
इथले जे विद्यमान आमदार आहेत तानाजी मुटकुळे यांनी सांगितलं की प्रत्येक गावागावात मी रस्ते केले, विजेचा प्रश्न मार्गी लावला.
त्याला नाही. कुठे कुठे दाखवा ना, कुठे रस्ते केले दाखवा ना. हे बघा ना, हे तुमच्या समोर आहे, डोळ्यासमोर आहे. आणि 4 तास वीज आहे फक्त शेतामध्ये, 4 तासाच्या वरती लाईट नाही.
मग काय करणार शेतकरी आता? एक तर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि मग काय करणार? यायला वाटतंय याने शेती विकावं आणि आमच्या सालान राव तानाजी मुटकळेला असं वाटतंय.
नक्कीच इथले जे विद्यमान आमदार आहेत तानाजी मुटकुळे, त्यांनी असं सांगितलेलं आहे की प्रत्येक गावागावात विकास केला, मात्र हा विकास कुठेतरी आपण कागदावर दिसत आहे. आपण पाहू शकता की इथे रस्ते, वीज.